तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, इथं हेडलाईटचा ऑप्शन आहे इथं आणि इथं सीएनजी आणि पेट्रोल आपण दोन्हीवर स्विच होऊ शकतोय. आता मी इथं पेट्रोलवर केले आणि आता सीएनजी वर, असंच मोड स्विच होतो याचा. आणि इथं जो बटन आहे, इथनं आपण कॉल उचलू शकतोय, म्हणजे कॉल रिसिव्ह करू शकतोय या बटन दाबून इथनं. आणि इथं आपल्याला दिसते सगळं डिजिटल क्लस्टर मध्ये. तुम्ही बघू शकताय किती गिअरवर गाडी आहे, किती रेंज आहे, साईड स्टँडवर आहे, ते पण दाखवते इथं. आणि फ्युअल आणि सीएनजी इथं दोन्ही पण दाखवतो. तर तुम्ही बघू शकता, या बाईक मध्ये हा सीएनजी टँक इथं अवेलेबल आहे. आपल्या सीटच्या खाली सीएनजी टँक इथं अवेलेबल आहे. सीएनजी भरू शकतोय आणि पेट्रोल दोन लिटर आपण भरू शकतोय पेट्रोलचा टँक. बजाजने या बाईक मध्ये ट्रेलिस फ्रेमचा युज केला आहे. ही जी फ्रेम आहे ती ट्रेलिस फ्रेम आहे, त्यामुळे आतला जो सीएनजी टँक आहे तो एकदम सेफ्टी मध्ये राहतोय. आणि जो आतला टँक आहे ना, त्यावर बजाजने म्हणजे अकरा क्रॅश टेस्ट केल्यात, पण आतल्या टँकला काहीच झालं नाही, कारण ही ट्रेलिस फ्रेम असल्यामुळं. तर या बाईक मध्ये आपल्याला हेडलाईट पण एलईडी बघायला भेटतात. हे एलईडी हेडलाईट आहेत आणि जो इंडिकेटर आहे ते हॅलोजन मध्ये आहेत. ओळखलं जाते त्यांच्या सस्पेन्शनसाठी. या बाईक मध्ये आपल्याला मोनोकॉक शॉक ॲब्झॉर्बर इथं बघायला भेटतो. तुम्ही बघू शकताय, इथं जो शॉक ॲब्झॉर्बर आहे, म्हणजे आपल्याला धक्का पण या गाडीवर एकदम कमी बसणार आहे. तुम्ही बघू शकता, या बाईक मध्ये जे आहे इथं पेट्रोलचा टँक आहे. इथं इथनं आपण पेट्रोल भरू शकतोय आणि हे जे आहे इथं आपण सीएनजी भरू शकतोय. वरून दाखवतो तुम्हाला काय कसं आहे. आता मी बाईक चालू केल्या, एकदम सायलेंट स्टार्ट आहे या बजाज फ्रीडम मध्ये. म्हणजे स्टार्टरचा असा आवाज पण येत नाही आपण गाडी चालू केला असं फील पण होत नाही. एकदम स्मूथ आहे असा स्टार्टर. वन ट्वेंटी फायचे एक्झॉस्ट नोट मी तुम्हाला दाखवतो कशी आहे. जगातील पहिली सीएनजी बाईक आहे. एक्झॉस्ट नोट बघा.